जळगाव जिल्ह्यातलं लोहारा दुष्काळी पट्ट्यातलं एक गाव. दुष्काळ असा की काही वर्षांपूर्वी पाण्याच्या एकेका थेंबासाठी टँकरचाच आधार घ्यावा लागे. पण एक वर्षापूर्वी एबीपी माझानं चाळीसगाव तालुक्यातल्या मन्याड धरणाच्या गाळ उपसाची कहाणी दाखवली आणि गावाला दुष्काळाच्या दुष्टचक्रातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडला.
या गावानं प्रचंड अशी पाणी टंचाई अनुभवलेली होती. जिथं पिण्याला पाणी नव्हतं तिथं शेताला पाणी असण्याचा प्रश्नच नव्हता. आणि मग त्या दोन हजार बारा तेराच्या दुष्काळामध्ये त्या ठिकाणी लोकांनी स्वतःहून शिरपूरला जाऊन त्या ठिकाणी शिरपूर पॅटर्न बघितला, नाला खोलीकरणाचा परिणाम बघितला आणि त्यांनी स्वतःहून पुढे येत त्या ठिकाणी दोन नाल्यांचं खोलीकरण केलं. एक म्हसद्या नाल्याच्या तिथलं खोलीकरण केलं आणि एक ताराफाट्या नाल्यावरील खोलीकरण केलं. मोहीम राबवताना दोन हजार बारा तेरा साली एबीपी माझानं या ठिकाणी गाळ काढण्याच्या मोहिमेला मोठ्या प्रमाणात प्रसिद्धी दिली होती. त्याचा सकारात्मक असा परिणाम पूर्ण पाचोरा, भडगाव, चाळीसगाव या तीनही तालुक्यामध्ये मिळाला होता.
सगळं गाव एकत्र आलं. गावातले नाले खोल केले. जवळच असलेल्या लोहारा धरणातून गाळ काढला, तो आपल्या शेतात टाकला आणि त्याचे हे परिणाम. गाव एकत्र आलेलं पाहून शासनानंही मदतीचा हात दिला. कृषी विभागातर्फे इथं सव्वीस सिमेंट नालाबांधांचं खोलीकरण केलं गेलं, तर पाच नाल्यांचं लोकसहभागातून खोलीकरण झालं. यामुळं फक्त दोन तीन पावसात हे नाले पाण्यानं तुडुंब भरल्यात. इथल्या भूजल पातळीत कमालीची वाढ झाली आहे. इथल्या विहिरींना कधी नव्हे एवढं पाणी आलंय. यामुळे इथल्या अडतीस गावांच्या पाण्याचा प्रश्न सुटलाय. आता वर्षभर पीक घेता येईल असा विश्वास इथल्या बळीराजाला वाटतोय.
ह्या जो प्रकल्प जो राबवणं चालू आहे लोहारे गावामध्ये, ह्या संदर्भात आम्ही दोन चार शेतकरी जमा झालो आणि जे शासनानं आणि कृषी साहेबांनी जे पोकलण आमच्याकडे दिले, आम्ही स्वतःहून त्या नाल्यांच्या छोटे छोटे नाले होते त्यांच्या रुंदी करून प्रत्येक शेतकऱ्यांना दहा बारा गुंठे जमीन प्रत्येक शेतकऱ्यांना दिल्यामुळे त्यांचं रुंदीकरण केलं आणि ते पाणी अडवलं. त्या पाणी अडवल्यामुळे की आमच्या शेतीला जवळजवळ म्हणजे पंधरा फूट, वीस फूट, पंचवीस फूट आतापर्यंत पहिल्याच भरण्यात आलेलं पाणी आहे.
गावात जलयुक्त शिवार योजना आली आणि गावातल्या अनेक शेतकऱ्यांनी विनाशर्त आणि एकही पैसा न घेता आपल्या जमिनीचा काही भाग प्रकल्पासाठी दिला. त्यामुळंच आज या गावात जलसमृद्धी दिसतेय.
प्रकल्प ज्या टायमाला हाती घेतला त्यावेळेस आम्ही पहिले शेतकऱ्यांनी पुढे येऊन जमिनी देऊन पाणी अडवलं, ते पाणी जिरवून आतापर्यंत आम्ही तीन तीन उत्पादन आमच्या शेतीला घेतो आहे.
आणि मग हे गाव समाविष्ट केल्यानंतर लोक स्वतःहून पुढे आले की आमच्या शेताजवळील सिमेंट नाला बांध आहे तो त्यामध्ये खोलीकरणामध्ये घ्या, या ठिकाणी आमचा केटीवेअर दुरुस्ती करणामध्ये घ्या, या ठिकाणी एक नवीन सिमेंट नवीन सिमेंट नाला बांध घ्या. अशा सर्व गावांचा कामांचा आपण त्या ठिकाणी समावेश केला.
नुकतंच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लोहारा गावातील जलयुक्त शिवार योजनेअंतर्गत झालेल्या कामांची पाहणी केली आणि अशाच प्रकारची कामं राज्यभर होण्याची गरज व्यक्त केली. लोहाराचं उदाहरण घेऊन शेजारील गावंही आपल्यात बदल करतायत. गावात लोकसहभागातून जलसंधारणाची कामं सुरू झाली आहेत. जळगावहून चंद्रशेखर नेवेसह ब्युरो रिपोर्ट, ABP Majha.